नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षण लागू करण्याच्या मागणीवरून अंतरवली सराटी गावात मनोज जरांगे पाटील यांनी दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. या उपोषणाचा आज पाचवा दिवस असून पाटलांची प्रकृती गंभीर झाली आहे. तर या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चानं महाराष्ट्र बंद आंदोलनाची घोषणा केली आहे. याच पार्श्वभूमीवर आज संघटनेकडून अहमदनगर शहरात रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव उपस्थित होतोय. यावेळी बोलताना अमोल हुंबे म्हणाले, जर पाटील यांच्या तब्येतीला काही झालं तर सरकार सुरक्षित राहणार नाही. सरकारने तात्काळ मंत्री छगन भुजबळ यांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी आणि उद्या जर जरांगे पाटील यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारनं गांभीर्याने दखल घ्यावी.
जय जिजाऊ, जय शिवराय. जर जरांगे पाटलांच्या तब्येतीला काही जर झालं, जर जरांगे पाटलाचं काही आईच झालं तर महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र सुरक्षित राहणार नाही, याची प्रशासनाने काळजी घ्यावी आणि छगन भुजबळचं तात्काळ राजीनामा घ्यावा, ही आमची मराठा समाजातर्फे, मा सकल मराठा समाजातर्फे मागणी आहे. प्रथम का छगन भुजबळमुळं जर एवढं आज जरांगे पाटलाचं जर जीवन मारण्याचा प्रश्न येत असेल तर छगन भुजबळ पहिला त्या मंत्रिमंडळातून हटवावा, सरकारला विनंती आहे. आणि जर जरांगे पाटलाच्या तब्येतीला काही झालं, जीवाला काही झालं तर महाराष्ट्र सुरक्षित राहणार नाही, याची जबाबदारी सकल मराठा समाज घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.